चला आज आपण बनवणार आहोत मिक्स भाज्यांचे उन्हाळी वाळवण सांडगे. इथे एक दुधी घेतला आहे, एक शिमला घेतली आहे, 2 काकड्या घेतल्या आहेत, बीन्स आहेत हे, आणि हे गवार आहे आणि एक भेंडी आहे. आणि यासाठी मसाले घेतलेत आपण 2 लसूण, कांदे, भरपूर कोथिंबीर घेतली आणि 5 ते 6 मिरच्या घेतल्या, तिखट मिरच्या आहेत ह्या. आणि हिंग लागणार आहे आपल्याला थोडासा, अर्धा चमचा, आणि चवीप्रमाणे मीठ. प्रथम ह्या सगळ्या भाज्या मी धुवून घेतल्यात. तर ह्या मिक्सरमधून मी आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवते मिक्सर कसं बारीक करायचं आबडधोबड. या शेंगांची आपण देठं काढून बारीक मोठ्या मोठ्या या कट करून घेणार आहे आपण. आणि याला एक मिक्सरमध्ये 2 गरके घ्यायचे, लई बारीक करायचं नाही, आबडधोबड करायचं आहे. तसेच या गवारीच्या शेंगा आहेत त्याही अशाच कापून घ्यायचे आहेत आपल्याला. मिक्स भाज्यांचे सांडगे हे जेव्हा आपल्या घरी भाजीला काही नसेल किंवा तोंडी लावण्यासाठी आपण हे ह्या भाज्या सांडगे हे तळून जेवणासोबत सर्व करू शकता, खाऊ शकता तुम्ही वरण भाताबरोबर. अशा सगळ्या शेंगा बारीक बारीक मी कट करून घेतलेल्या आहेत. आता याला आपण मिक्सरमध्ये एक गरका घ्यायचा आहे. आता एका भांड्यामध्ये आपण या शेंगा आबडधोबड वाटून घ्यायच्या आहेत. पहा आपल्या ह्या शेंगा अशा बारीक झालेल्या आहेत. आता या सगळ्या एका भांड्यात आपण हे काढून घेणार आहे. असं आबडधोबड कुटून घ्यायचं आहे आपल्याला. बाकीच्या शेंगा मी कुटून घेणार आहे अशाच. पहा ही गवार आणि आपली बीन्सच्या शेंगा आहेत त्या मी कट केलेल्या आहेत मिक्सरमध्ये, बारीक आबडधोबड केलेला आहे. आता आपल्याला शिमला, दुधी आणि काकडी बारीक करून घ्यायची आहे. शिमला अशी बारीक आबडधोबड मोठी मोठी कट करायची मिक्सरमध्ये, तिला बारीक आबडधोबड करून घ्यायची. काकडीचंही आपण असंच करायचं आहे. काकडी अशीच बारीक आबडधोबड कट करायची. पहा दुधी काकडी आपण ही कट करून घेतलेली आहे. आता या सगळ्या भाज्याही आपण परत या भांड्यामध्ये आबडधोबड करून घेणार आहे. पहा गाजर काकडी ही बारीक केलेली आहे आपण. आता या भाज्यांमध्ये मिक्स करायचं आहे. आता कोथिंबीर, हिरवी मिरची हेही आपण बारीक वाटून घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही कापून घातली तरी चालेल. पहा हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आपण ठेचून घेतली आहे. काही मी कापून पण घातले याच्यामध्ये. आता या भाज्यांमध्ये हे सगळा मसाला आपण घालायचा आहे व्यवस्थित.
आणि त्याच्यात चवीप्रमाणे मीठ आणि थोडं हिंग घालायचं आहे. हिंग घेतलेलं आहे मी. तुम्ही जिरी किंवा तीळ पण घालू शकता ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर त्याचं फ्लेवर आवडत असेल तर तिळाचं कूट करून पण घाला तुम्ही ह्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि हे सगळ्या भाज्यांना लावून घ्यायचं आहे आपल्या. हे सगळं मिक्स करायचं आहे भाज्या या. आणि घेताना आपण भांडं स्टीलचंच घ्यायचं आहे, ॲल्युमिनियमचं भांडं वापरायचं नाही. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये भाज्या काळ्या पडतील, त्यामुळे या भाज्या स्टीलच्या भांड्यातच कालवून त्याच्यातच आपल्याला ह्याचे सांडगे बनवून ठेवायचे आहेत. आता ह्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे ताट घेतलेलं आहे, ताटाला मी तेल लावलेलं आहे. आता हे सांडगे ते असे ठेवायचे आहेत थोडे थोडे थोडे. आणि आपण ह्याला चांगलं दिवसभर उन्हात कडकडीत वाळवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे सांडगे घालून घेतलेले आहेत. पहा, मिक्स भाज्यांचे सांडगे तयार आहेत. पहा, मिक्स भाज्यांचे सांडगे मी असे एका ताटामध्ये टाकलेले आहेत. आता असेच दुसऱ्याही ताटामध्ये टाकणार आहे. पहा, दोन्ही ताटांमध्ये मी हे असे सांडगे टाकलेले आहेत. आता उन्हात आपण ह्याला वाळवायला ठेवूया. मिक्स भाज्यांचे सांडगे आपण उन्हात वाळवल्यात. संध्याकाळी याला आता वाळल्यावर आपण काढून घेऊया. सांडगे हे आपले मिक्स व्हेज सगळ्या भाज्यांचे हे असे बनवून वाळवून तयार आहेत. ह्याला 2 दिवस चांगलं ऊन कडकडीत द्या. आणि हे तुम्ही जेव्हा भाजी नसेल तेव्हा घरात कांदा टाकून वगैरे याची भाजी करू शकता किंवा हे नुसते तळूनसुद्धा तुम्ही चपाती भाकरीसोबत तोटी लावू शकता. पहा, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.